कोरोना काळात शासनाने दुपारी 4 वाजेपर्यंत सर्व व्यापाऱ्यांना व्यापार करायला वेळेची मर्यादा दिली आहे. मात्र दुपारी 4 नंतर आणि रात्री सुद्धा हॉटेलमध्ये अनेक ग्राहक आढळून आल्याने धडक कारवाई मोहीम राबवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्या आदेशानुसार कोरोना नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुकानदार, हॉटेल मालकाविरुद्ध कारवाई मोहीम मनपा आणि पोलीस विभागाने राबवली आहे. 29 जुलैला रात्री 8 वाजेनंतर रेस्टॉरंट उघडे ठेवून त्या ठिकाणी ग्राहक बसून भोजन करताना आढळून आल्याने Amravati महानगरपालिका क्षेत्रातील राजापेठ पोलीस स्टेशन परिसरातील सुदर्शन बिल्डिंगजवळ घरोंदा रेस्टॉरंट मालक विरुद्ध राजापेठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्या सूचनेवरून कारवाई करण्यात आली. तर सिटी कोतवाली पोलीस स्टेशन परिसरात Murli Manohar restaurant, Kanhaiya restaurant, Gujarat Kanti Bhuvan, Al Bashir restaurant, Al Hayat restaurant, hotel Abdullah सुद्धा उघडेच दिसून आल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या सूचनेवरून पोलीस विभाग आणि मनपा विभागाच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करून दुकाने सील करण्यात आली आहे. ही कारवाई मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्या निर्देशावरून बाजार परवाना विभागाचे निरीक्षक आनंद काशीकर यांच्या नेतृत्वात अमर सिरवानी, चंद्रशेखर ताकपिठे, शुभम चोंबळे, सागर अठोर यांच्या पथकाने केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.